नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा कुरकुरे पापड बनवतोय. हे पापड पहा काय दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत आणि पांढरे शुभ्र असे बनवून तयार झालेले आहेत. कढईमध्ये गेल्याबरोबर कढईभर असे फुलले देखील आहेत. असे हे उपवासाचे कुरकुरे पापड एकदा बनवले की वर्ष ते दोन वर्ष अगदी हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. ज्या वेळेला उपवास आहे त्यावेळेला अगदी झटपट हे आपण पापड तळून देखील खाऊ शकतो. चवीला तर अप्रतिम आणि त्याचबरोबर बनवायलाही खूप सोपे. खूप पटकन अतिशय कमी वेळामध्ये दोनच साहित्यापासून आजचे हे उपवासाचे पापड तयार होतात. साबुदाणा बटाटा कुरकुरे पापडाची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. असे हे कुरकुरे पापड बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी पाव किलो साबुदाणे मोजून घेतलेले आहेत. असे हे साबुदाणा मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतेही एक पातेलं किंवा वाटी फिक्स करू शकता आणि त्याच वाटीने किंवा पातेल्याने पुढचं प्रमाण देखील मोजायचे. आता हे साबुदाणे मोजून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ते आपल्याला स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण साबुदाण्यामध्ये बऱ्याच वेळेला पावडर असते किंवा काही कचरा देखील असतो, तर तो असा दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर साबुदाणे छान स्वच्छ होतात. साबुदाणे धुवून झाल्यानंतर आपण ज्या पद्धतीने खिचडी बनवण्यासाठी साबुदाणे भिजवतो ना, त्याच पद्धतीने अगदी यामध्ये पाणी घालून साबुदाणे रात्रभर असे भिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते छान मऊसूद भिजले जातील. त्यासाठी आठ ते दहा तासांचा वेळ द्यायचा आहे. आठ ते दहा तासांमध्ये साबुदाणे अगदी परफेक्ट भिजले देखील जातात आणि मऊसूद असे बनवून तयार होतात. अगदी याच पद्धतीने परफेक्ट मस्त असे साबुदाणे भिजल्यानंतर आता आपण इथे पुढची प्रोसेस करूया. हातांच्या मदतीने साबुदाणा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. पाणी अगदी परफेक्ट घातल्यामुळे साबुदाणा मोकळा सडसडीत असा भिजून तयार झालेला आहे. चिकट वगैरे झालेला नाहीये, तुम्ही पाहू शकताय. असाच साबुदाणा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाव किलो साबुदाण्यासाठी पाव किलो बटाटे उकडून मी घेतलेले आहेत. आता हे उकडलेल्या बटाट्यांचे साल काढून इथे आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे. स्मॅश करून घेतले तरी देखील चालेल, पण स्मॅश करताना लक्षात ठेवायचं की यामध्ये कुठल्याच प्रकारची गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये. अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे उपवासाचे पापड बनवून तयार होतात. एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा. आता इथे सर्वच बटाटे आपले किसून झालेले आहेत. त्यानंतर इथे काय करायचं आहे की एक जाड तळाची अशी कढई गॅसवर ठेवायची आहे आणि आपण ज्या पातेल्याने इथे साबुदाणे मोजले त्याच पातेल्याने इथे आपण आता पाणी मोजून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला दोन पातेले आपण पाणी या कढईमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही जर का जास्त मोठ्या प्रमाणामध्ये हे पापड बनवताय तर त्यासाठी एखादं जाड तळाचं पातेलं तुम्ही गॅसवर ठेवू शकता किंवा जर का तुमच्याकडे यापेक्षा मोठी कढई असेल तर तशी ठेवली तरी देखील चालेल. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठही घालू नका, कारण हे पापड वाळल्यानंतर अगदी आकसून जातात, म्हणजे साईज त्याची कमी होते आणि मीठ मग इथे खारट होऊ शकतं. तर इथे लक्षात ठेवूनच तिथे मिठाचं प्रमाण घालायचं आहे.
त्यानंतर इथे हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घेतली आणि ती या पाण्यामध्ये घातलेली आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्हाला जर का मिरची पावडर आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता इथे आपण साबुदाणे जे मोकळे करून घेतले होते ते पूर्णपणे या कढईमध्ये घालून घ्यायचे. लक्षात ठेवायचं आहे की पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं. एक पातेल्यासाठी इथे दोन पातेले पाणी आपण वापरलेलं आहे. सुरुवातीला साबुदाण्याच्या पाण्याला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि एकदा का उकळी आली की इथे मग गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर मात्र कढई सोडायची नाही, कारण साबुदाणा खाली तळाशी लागला की याचा रंगही बदलू शकतो आणि चव देखील. कमी गॅसच्या फ्लेमवरती सतत आपल्याला एकसारखं हे मिश्रण असं ढवळतच राहायचं आहे. साबुदाणे चिकट असल्यामुळे खाली तळाशी लागू शकतात, तर याची इथे काळजी घ्यायची आहे आणि सतत एक एकसारखं आपल्याला हे कलथ्याच्या मदतीने असं हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून साबुदाणे घातल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच या साबुदाण्यांचा रंग बदलू लागतो आणि ट्रान्सपरंट असे हे साबुदाणे इथे बनवून तयार होतात. पंधराच मिनिटांमध्ये हे मिश्रण पूर्णपणे शिजवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे उकडून किसून घेतलेले होते बटाटे ते पूर्णपणे घालून घ्यायचे. बटाटे घातल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचंय. आता इथे आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे घट्टसर असं बनवून तयार झालेलं आहे असं वाटतंय, तर त्यावेळेला ज्या पातेल्याने आपण पाणी सुरुवातीला दोन पातेले मोजले त्याच पातेल्याने इथे अर्ध पातेलं पुन्हा पाणी घालायचंय. त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाहीये, नाहीतर मग आपलं हे मिश्रण पातळ होऊन जाईल. सुरुवातीपासून टोटल आपण अडीच पातेले पाणी वापरलेलं आहे, म्हणजे एक पातेलं साबुदाण्यासाठी इथे आपण अडीच पातेले पाणी वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बटाटे असे पाण्यामध्ये घालून झाल्यानंतर किंवा हे मिश्रण पूर्णपणे एकजीव केल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हे मिश्रण पुन्हा असं आळून गेलेलं आहे किंवा आकसून गेलेलं आहे. आता या स्टेजला इथे गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचंय, पूर्णही थंड करायचं नाहीये. कोमट गरम असतानाच आपल्याला याचे पापड बनवायचे तिथे. आता असे हे पापड बनवण्यासाठी इथे मी दुधाची पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का अशी पिशवी दुधाची नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिठाची पिशवी वापरू शकता किंवा पायपिंग बॅगचा वापरसुद्धा करू शकता. आता ही बॅग पूर्णपणे या ग्लासमध्ये अशा पद्धतीने घालून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण कोमट गार करून घेतलं होतं तर ते या ग्लासमध्ये असं कलथ्याच्या मदतीने किंवा चमच्याने असं घालून घ्यायचंय. पापडांचं मिश्रण थंड करून घेतल्यामुळे पिशवीत घालायला काहीच अडचण नाहीये. तुम्हाला जर इथे प्लास्टिकची पिशवी वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही साच्याचा किंवा सोऱ्याचा वापरसुद्धा करू शकता. ही जी बॅग आहे ती आपण या मिश्रणाने पूर्णपणे भरल्यानंतर पाठीमागच्या बाजूला याला रबराने किंवा रबर बँडने पॅक करून घ्यायचे, जेणेकरून हे मिश्रण पुन्हा रिटर्न येणार नाही किंवा बाहेर येणार नाही. अगदी याच पद्धतीने उपवासाचे हे साबुदाणा बटाटा कुरकुरे पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट असे हे कुरकुरे पापड बनवून तयार होतात. तुम्ही जर का नवशिके असाल किंवा पहिल्यांदा जर का हे पापड बनवणार असाल तर अगदी पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुमचे हे पापड अतिशय परफेक्ट असे बनवून तयार होतील. एकदा नक्कीच ट्राय करा. आता ही बॅग पूर्णपणे आपली तयार झालेली आहे. आता पुढच्या बाजूने हलकासा याला कट द्यायचा आहे, खूप जास्तही कट करू नका.
नाहीतर मग हे पापड जाड असे बनवून तयार होतील. आता याच पद्धतीने आपल्याला हे सगळेच कुरकुरे पापड असे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय किती छान दिसत आहेत आणि पटापट असे हे पापड इथे बनवून तयार होत आहेत, अगदी झटपट. लहान मुलांना जर का कधी, अ, छोट्या मोठ्या भुकेच्या वेळेला तुम्ही हे पापड अगदी झटपट तळून देखील देऊ शकता किंवा टिफिनला सुद्धा स्नॅक्स म्हणून तुम्ही हे पापड बनवून देऊ शकता. बाहेरून कुरकुरे विकत घेण्यापेक्षा घरीच तुम्ही या पद्धतीने जर का कुरकुरे बनवले तर भरपूर अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता आणि त्याचबरोबर वर्ष ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये हे कुरकुरे पापड अगदी आरामशीर टिकतात. पहिल्या दिवशी तर हे साबुदाणा कुरकुरे पापड मी घरातच माझ्या गॅलरीमध्ये फॅनखाली वाळवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पापडांना असं छान ऊन दिलं ना की ते वर्ष ते दोन वर्ष आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकतात. उन्हामध्ये वाळल्यानंतर अतिशय पटकन हे पापड उलटले देखील गेलेले आहेत, अगदीच कागदाला चिटकून देखील बसलेले नाहीयेत आणि कागदाला आपण जराही एकही थेंब तेलाचा न वापर करता हे पापड आज बनवलेले आहेत. अगदीच छान असे हे कुरकुरे पापड इथे बनवून तयार झालेले आहेत आणि उन्हामध्ये सुद्धा अगदी छान वाळले देखील आहेत. असा हा उपवासाचा वाळवणीचा अतिशय नवीन पदार्थ आहे. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमचे हे पदार्थ किंवा हा पापड कसा बनवून तयार झालेला आहे ते. आता लगेचच आपण हा पदार्थ किंवा हे कुरकुरे पापड तळूनच बघूयात. दिसायला सुद्धा हे किती छान कुरकुरे दिसत आहेत. लहान मुलं तर अतिशय आवडीने आणि चवीने हा पदार्थ किंवा हे कुरकुरे पापड खातात. आता आपण लगेचच तळायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड तळाची अशी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि कढईमधलं तेल मध्यम गरम करून घ्यायचे, खूप जास्तही गरम करायचं नाही. आता हे बघा पापड किती छान दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत आणि पांढरे शुभ्र असे बनवून तयार झालेले आहेत. सेम पद्धतीने इथे मी काही कुरकुरे तळून घेते आणि या कुरकुऱ्यांचं तेल पूर्णपणे असं निथळून घ्यायचं आहे मोठ्या झाऱ्याच्या मदतीने. इथे मी तुम्हाला कुरकुऱ्यांची साईज दाखवते. अगदी दुप्पट असे हे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. साईज तुम्ही इथे पाहू शकताय. झटपट आणि कमी साहित्यांमध्ये बनणारे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापडाचे रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.